तिळगुळ घ्या. इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून.
मला वाटलं नव्हतं की अमेरिकेत मला इतकं छान आणि इतकं मोठं हळदी कुंकू करता येईल. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच, हळदी कुंकवाची तयारी केली होती आणि तो video मोठा होत होता म्हणून मी हळदी कुंकवाचा सेपरेट video करायचं ठरवलं. त्याचा पार्ट 2 जो आहे तो आज आता तुम्ही बघणार आहात. आणि मी जस्ट आता साडी वगैरे नेसून घेतली, आवरून घेतलं, खाली सगळं आवरून ठेवलेलं आहे व्यवस्थित. आता माझ्या फ्रेंड्स एक अर्धा तासामध्ये अशा येतीलच आणि मी म्हटलं की तोपर्यंत मी आता रेडी होते. तर छानसा असा मेकअप करणार आहे. तर म्हटलं क्विकली तुमच्याबरोबर हे मेकअप ट्युटोरियल जे आहे ते शेअर करावं. मी ऑलरेडी येलो कलरची साडी नेसलेली आहे, तुम्ही बघितलीच असणार. फायनल लुक तुम्ही थोड्या वेळात बघालच. तर चला, let's start the makeup. मी आता काय करते की पटापट मेकअप करते आणि नंतर व्हॉइस ओव्हरमध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल्स सांगते. दुसऱ्यांचं हळदी कुंकू असलं की आपल्याकडे भरपूर वेळ असतो, पण स्वतःच्या घरी जेव्हा हळदी कुंकू असतं तेव्हा बिलकुल वेळ मिळत नाही आवरायला.
त्यामुळे आज ना मी एकदम फटाफट मेकअप करणार होते. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये मला सगळं आवरायचं होतं. सो सुरुवातीला मी प्रायमर लावून घेतला, कारण की जास्त वेळासाठी मेकअप टिकावा म्हणून. त्याच्यानंतर बेस करून घेतला, म्हणजे थोडंसं फाउंडेशन वगैरे यूज केलं आणि ते स्पॉन्ज घेऊन मी छान एकसारखं करून घेतलं फेसवरती. त्यानंतर कन्सिलर लावून घेतलं, कारण की थोडंसं ब्राईटनेस असला मिडल ऑफ the फेसवरती की छान दिसतं, फ्रेश वाटतं. त्यानंतर थोडंसं कन्सिलर जे आहे ते मी इथे यूज केलेलं आहे आणि हे क्रीम कन्सिलर आहे आणि ते पण मस्त ब्रशनी स्प्रेड करून घेतलं व्यवस्थित. आणि जी आपली डबल चिन असते ते सगळं हाईड करायचं असेल तर कन्सिलर खूप जास्त उपयोगी पडतं, तर ते मी यूज केलं. आणि त्याच्यानंतर पावडरनी सगळं सेट करून घेतलं. आय शॅडो मी एकदम सिम्पल ठेवली, थोडीशी पिंक आय शॅडो लावली आणि त्यानंतर ग्लिटर लावून घेतले. आणि बाकी इतर गोष्टी म्हणजे फक्त ब्लश लावलं, लिपस्टिक लावली, आयलायनर लावलं, that's all. आणि माझा मेकअप झाला होता. इथे मी सेटिंग स्प्रे यूज केला परत मेकअप जास्ती काळ टिकण्यासाठी आणि I was ready.
5:30 वाजता आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. अजून कोणीही आलेलं नाही आहे. मला तेच भीती वाटत होती, आमचं आवरून होण्याच्या आधीच कोणी आलं तर मज्जा हो ना. पण मला जे जे करायचं होतं सगळं काही केलेलं आहे. रांगोळीपासनं, जेवणा खाण्यापासनं, डेकोरेशनपासनं, एव्हरीथिंग, वाण वगैरे सगळं तयार आहे. तर येस, आजचा माझा जो लुक आहे तो क्विकली तुमच्याबरोबर शेअर करते. बाहेर येईल का छान? अंधार पडायला आलाय.
जरा अंधार झाला.
बट चला इथेच शेअर करते. दिवाळीच्या दरम्यान ही साडी घेतली होती. ॲक्च्युली पाडव्याला चेतननी घेऊन दिलेली ही साडी आहे आणि पहिल्यांदाच नेसलेली आहे. मी म्हटलं हळदी कुंकू आहे तर छान आज ह्याची घडी मोडूया. त्यानंतर हातामध्ये छान हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत आणि ही जी साडी आहे ती अमेरिकेतूनच घेतलेली आहे, त्यामुळे ह्याला ब्लाऊज वगैरे मॅचिंगचं काहीच नव्हतं. सो मी असं हे ग्रीन कलरच्या ब्लाऊजबरोबर पेअरअप केलेली आहे आणि नेकलेस घातलेला आहे. मला ॲक्च्युली आज सगळं काही मराठमोळं करायचं होतं, कारण की जसं मी म्हटलं माझ्या हिंदी पण फ्रेंड्स येणार आहेत, तर म्हणून मग हा आपला असा चंद्रकोरचा नेकलेस घातलेला आहे, त्याचे मॅचिंग इयरिंग्स, छान अशी मोठी नथ घातलेली आहे जेणेकरून त्या सगळ्यांना बघता येईल. बांगड्या तर मी तुम्हाला दाखवल्याच. आणि या साडीचा जो पदर आहे ना खूप छान आहे. सेमी पैठणीमध्ये येतो हा साडीचा प्रकार आणि मला बघता क्षणी आवडला. मँगो येल्लो कलर जो असतो ना तो आहे. मला माहिती नाही त्या लाईटमध्ये कसा दिसत असेल ते, पण दिवसा बघायला गेलं तर आंबा कलर जो असतो ना तो आहे आणि माझ्याकडे हा नव्हता, सो त्यामुळं मग हा घेतला. शौर्यनी असा ड्रेस केलेला आहे, ब्लॅक कलरचा झब्बा घातलेला आहे आणि जीन्स घातलेली आहे. त्याला जीन्सवरती झब्बा घालायला खूप आवडतं आणि मुद्दामून मी ब्लॅक कलरचा घातला संक्रांती करता. येस येतो तो पण. मी मागच्या वेळेस सियानासाठी हे ब्लॅक कलरचं परकर पोलकं आणलं होतं तर तेच घातलंय. थोडंसं उंचीला कमी झालंय, बट आता अमेरिकेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी थोड्याफार ॲडजस्ट कराव्या लागतात. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा छान नवीन आणू. आणि आता यांना हलव्याचे दागिने सुद्धा घालायचे आहेत दोघांना, पण सगळे आले की घालू, कारण की ते हलवे पडतात नाही तर. बाकी इथे सगळं काही रेडी केलेलं आहे, डेकोरेशन तुम्ही बघताच आहात. हे बघा, हे सगळे सौभाग्य अलंकार मी ठेवलेले आहेत. नथ, मंगळसूत्र, जोडवी आहेत, चंद्रकोर, टिकली छोटी दिसली असती म्हणून डायरेक्ट पिक्चर ड्रॉ केलेला आहे. म्हणजे बांगड्या आहेत, इथे हलवा, आज हलव्याचं महत्त्व आहे त्यामुळं हलवा ठेवलेला आहे आणि तो असा त्याच्यातून पडतोय असं दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता ह्या सीझनमध्ये मिळणाऱ्या काही भाज्या ठेवलेल्या आहेत, जसे हे उसाचे गरे आहेत, हरभरा आहे, गाजर आहे. त्याच्यानंतर या दोन छोट्याशा बाहुल्या तयार करून ठेवलेल्या आहेत. इथे हलव्याची पाकिटं ठेवलेली आहेत.
ही अत्तरदाणी, गुलाबदाणी, हळदी कुंकू, रेवडी. त्याच्यानंतर इथे मागे हा छानसा असा मी बॅनर बनवलेला आहे आणि इथे आहे वाण, ते पण इथे साईडला ठेवलेलं आहे. हे डेकोरेशन आहे, ह्याच्या पुढे आपण शौर्य आणि सियानाला बोरनाण करायचं आहे आणि आता येतीलच सगळेजण. इथे ना मी हा बोर्ड केलेला आहे स्नेहाचे हळदी कुंकू आणि त्यानंतर इथे छानसं डेकोरेशन. चेतन पण इथे आहेत, मस्त त्यांनी ब्लॅक कलरचा झब्बा घातलेला आहे आज.
And look behind.
सगळ्यांनी तुम्ही Black केलंय आणि मीच येलो केलंय आज, पण काय हरकत नाही.
हो. हो.
माझी ब्लॅक साडी खूप वेळा नेसून झाली.
What
कोणीतरी आलं.
आलेच.
is? I can't wait to do this.
Hello.
पहले गेस्ट हो आप. <laughs> आ जाओ.
इंडियन टाइम पे चलते हैं ना।
हाँ, अपने सारे.
अभी तो यहाँ पे तो 5 बजे पूरा गैदरिंग हो जाती है।
हाँ, अगर अपने वाले थोड़े से लेट ही आते हैं ना.
आ जाओ, बैठ जाओ।
या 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 या.
Hello.
लेकिन ये ना महाराष्ट्रियंस का ये attire, actually this is the original नऊवारी and all. ये सब मिला के कुछ सब्जी बनती है.
आज के मतलब मकर संक्रांति है।
माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी ऑलरेडी आलेल्या आहेत, अजूनही काही मैत्रिणी येणार आहेत आणि मग बोरनाण करणार आहोत. चेतन घरी सगळ्या बायका, एवढ्या बायका आल्या. चेतन म्हणतात मी कानामध्ये इयर प्लग घालतो जेणेकरून कलकल कल.
हो ना, नॉईज कॅन्सलेशन.
मी म्हणलं एक दिवस, एक दिवस मजा करतात ते.
नाही नाही, पण it's okay. म्हणजे काय गंमत करतोय.
बट the thing is की मी जेव्हा पहिल्यांदा हळदी कुंकू केलेलं तेव्हा लिटरली एक 4 जणी आलेल्या आणि मी पाचवी, आणि आज लिटरली 15-17 बायका.
हो. खूप आता ओळखी वाढलेल्या आहेत.
हा, तर मज्जा येते, एकदम मस्त वाटतंय.
हो. हो.
मला वाटलं नव्हतं की अमेरिकेत मला इतकं छान आणि इतकं मोठं हळदी कुंकू करता येईल कधी, असं सुरुवातीला वाटतं ना जेव्हा आपण नवीन नवीन आलेलो असतो त्यावेळेस.
हो. हो.
बट आजचा तो दिवस it's like ब्युटिफुल.
येस, एकदम इंडियामध्ये असल्यासारखं फील येतंय.
<laughs> या या, मस्त वाटतंय आणि सगळ्याजणी गप्पा मारतात.
दर 2 मिनिटाला कोणीतरी येतंय.
सगळे येईस तोपर्यंत आम्ही एक गेम खेळणार आहे आणि गेम एकदम सिम्पल आहे. पेन मध्ये ठेवायचं आहे आणि मी इन्स्ट्रक्शन्स देणार आणि मग त्याप्रमाणे कोण पहिले पेन उचलते ते जिंकलं, असं टाईपमध्ये. सो पहिले मी चिठ्ठ्या करून घेते प्रत्येकाच्या नावानं. कोण आलं बघून येऊ का? कितीपर्यंत झालेलं? 8. एक इधर, एक और इधर.
Is it okay if I watch from up here? Sure.
What happened, beta?
Okay, 1 2 1 2 3 go.
It's going to be that comfortable. Yeah, but I can see better.
Boom, clap clap, boom, clap clap clap, boom,
Boom. Clap. Pen. Boom. Pen. Boom. Clap. Boom. Clap. Boom. Pen.
Clap, clap, boom, clap.
एवढी जवळ कशी?
Ready? Clap, clap, boom, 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 clap, boom, boom, clap, boom, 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 clap, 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 pen.
शौर्यासाठी हे दागिने आहेत. खूप आवाज आहे मला माहिती आहे. तर शौर्याला आता घालून घेते. बाहेर खूप गर्दी आहे, तर मी म्हणलं की इथेच घालून घेते व्यवस्थित. सियानाला पाठव शौर्य.
अरे हा, 2 मिनिटं राहू दे, मग काढ. ओके, थोड्या वेळ राहू दे.
मुलांचं बोरनाण झालं आणि त्याच्यानंतर आम्ही स्नॅक्स घ्यायला चालू केलं आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी होत्या. तुम्हाला माहितीच आहे मेनू, हाफ मेनू तर मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलाच होता प्रिपरेशनच्या व्हिडिओमध्ये. तो video तुम्ही अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. पण समोसा चाट होतं दिल्ली स्टाईल, सो समोसा होतं, छोले होते, 2 प्रकारच्या चटण्या, रायता, कांदा, या सगळ्या गोष्टी होत्या आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं.
सगळ्यांना आता खायला वगैरे म्हणजे चालू करा म्हणलेलं आहे आणि आग्रह चालू आहे. सगळ्यांना सगळं आवडलं आहे मुख्य म्हणजे. आणि चेतनची खूप जास्त मला हेल्प चालू आहे, कारण की एकट्याला हे जमणं शक्यच नाही आहे, मुलं पण आहेत.
मैं जो उखाना लूंगी, it's just like antakshari of ukhana, right? So last word जो होगा उससे नेक्स्ट ने उखाना स्टार्ट करना है. So you can take little time and think and say.
No, you can English भी चलेगा. इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून. इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून. चेतनरावांचं नाव घेते आहे दिवाणांची सून.
मकर संक्रांतीत उडवतात पतंग, मकर संक्रांतीत उडवतात पतंग, सागर रावांचे नाव घेते मी होऊन प्रेमात दंग.
दिल की हर धड़कन की यही है धुन, अपूर्व और मेरी जमती है सॉलिड ट्यून.
स्नेहाच्या हळदी कुंकवाला नेसली साडी लाल, स्नेहाच्या हळदी कुंकवाला नेसली साडी लाल, केतनचे नाव घेताच होतात माझे गाल लाल लाल.
काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी, काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी, प्रसन्नरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
सोसाट्याचा सुटला वारा, उडते सगळीकडे धूळ, परागचं नाव घेऊन संक्रांतीला वाटते मी तिळगुळ.
नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, साताप्पाचं नाव असते ओठी, पण प्रश्न पडतो उखाण्याचा.
हळदी कुंकू झालेला आहे आणि जस्ट माझ्या फ्रेंड्स आता घरी गेल्या आणि आता सगळं आवरायचं आहे. पण सगळ्यांनी एवढं कौतुक केलं की इतका छान झालं, म्हणजे नुसतं हळदी कुंकू नव्हतं तर एक छानसं असं गेट टुगेदर झालं. सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं, गेम्स खेळलो आम्ही, मुलांनी पण गेम खेळले आणि बोरन्हाण झालं आणि हळदी कुंकू तर झालंच, खायचं पण सगळं चाट वगैरे होतं, तर सगळ्यांना म्हणजे लेडीजना तर हे सगळ्या गोष्टी आवडतातच, सो ते सुद्धा सगळ्यांनी एन्जॉय केलं. असं ह्या वर्षीचं 2026चं संक्रांती हळदी कुंकू खूप छान पार पडलेलं आहे.
आणि मला व्हिडिओमध्ये जेवढं पॉसिबल झालं दाखवायला, video करायला, तेवढं मी सगळं शेअर केलेलं आहे. कारण की घरी एवढे जण होते आणि मुलं होती, एकूण 30-35 जण होते घरामध्ये. तर एवढ्या गडबड गोंधळामध्ये मी कितपत फिल्म केलेलं आहे, काय काय फिल्म केलेलं आहे, मला काहीच आता या क्षणी तरी काहीच आठवत नाही आहे. एडिटिंग करताना समजेल, पण I hope की तुम्ही सगळे समजून घ्याल आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला आवडतील. माझ्या काही मैत्रिणी कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत, सो त्यांचं जास्त मी दाखवणार नाही असं. आणि काही मैत्रिणी एकदम कॅमेरा फ्रेंडली आहेत, तर त्या दिसतीलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि खाण्यापिण्यामध्ये ना सगळ्यात सुपरहिट म्हणजे सँडविचेस होते, कारण की सगळ्यांना आवडले, लहानांना तर आवडलेच, पण त्याशिवाय मोठ्यांना सुद्धा आवडले. आणि सगळे सँडविचेस मस्त संपलेले आहेत. ढोकळा पण सगळा संपला ऑलमोस्ट, अगदी थोडासा शिल्लक आहे, थोडंसं समोसा चाटच शिल्लक आहे.
ऑलमोस्ट संपलाय हो.
पण ठीक आहे, मी आता मैत्रिणींना थोडं डब्यामध्ये पण भरून दिलं, म्हटलं एक्स्ट्राचं आहे, तुम्हाला कोणाला घरी घेऊन जायचं असेल तर जावा. इथे आम्ही असंच करतो, जेव्हा आपण फ्रेंड्सच्या घरी जातो, जेवण असतं वगैरे, आम्ही सगळेजण असे डबे ठेवतोच घरी. तर जेव्हा जातात सगळेजण तर त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर, म्हणजे ज्यांना घेऊन जायचं ते घेऊन जावा, असंच असतं इथे. तर येस, भरपूर जण डब्यातून सुद्धा घरी घेऊन गेले. सगळ्यांनी आजच्या माझ्या लुकचं खूप कौतुक केलं की अगदी मराठमोळा असा लुक केलेला आहे. हळदी कुंकवाला नथ घातलेली आहे, चंद्रकोरची टिकली लावलेली आहे. पण शौर्यचं पाचवं बोरनाण स्पेशल एकदम, आणि मला ते मोठंच करायचं होतं, म्हणजे कसं की लक्षात राहायला पाहिजे मुलांना सुद्धा. तर त्यांनीही एन्जॉय केलं, सर्वांनीच एन्जॉय केलं. आणि I hope की आजचा व्हिडिओसुद्धा तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला असणार. चेतन, तुम्हाला काय वाटतं आजच्या व्हिडिओबद्दल?
खूपच मस्त झाला.
व्हिडिओबद्दल म्हणते, आजच्या आपल्या या प्रोग्रामबद्दल.
या, एकदमच मस्त झालाय. खूप जण होते घरी, गोंधळ होता, पण त्या गोंधळातच एवढी मजा येत होती.
या या आणि बघा ना, सगळ्यांनी एकदम आवडीने ते उखाणे पण घेतले, हिंदींनी पण घेतले आणि गेम पण खेळलो.
मुलांचा दंगा वेगा चालू होता. त्यांचं उखाणे घेतले, गेम्स. हो. या, खूप मजा आली, मस्त.
तर चला, आता खूप जास्त थकलेलो आहोत. आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. मला म्हणजे रीड करायला खूप छान वाटेल. आणि video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.